आपण जर आकाश निरीक्षण केलं तर आकाश निरीक्षणावरून आपल्याला ही जी पृथ्वी किती अंश कललेली आहे? तेवीस. हा जो मधला आस आहे, परंतु आपण दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव जे आहे ते साडे तेवीस अंश कललेले याच्यावर आपण घेतो. मधला जो आहे याला आपण काय म्हणतो? विषुववृत्त, जिथून पृथ्वीचे दोन समान भाग होतात. माहिती आहे ना? आता हा वरचा जो भाग आहे, जर मी इथे उभा राहिलो तर वरचा भाग काय आहे? ऊर्ध्व बिंदू. हा वरचा भाग काय आहे? ऊर्ध्व बिंदू, बरोबर. खालचा भाग काय येईल? अधबिंदू. खालचा भाग काय येईल त्याचा? अधबिंदू. आता जर पाहिलं आपण तर पृथ्वी, आता आपण अर्धा भाग घेऊ. इकडची दिशा कोणती आहे? पूर्व. इकडची पश्चिम, उत्तर आणि दक्षिण, बरोबर आहे. मग आता जर आपण हा कल्लेला जर पाक पाहिला तर तो आपण अशा अशा पद्धतीने उत्तर आणि खालचा भाग इकडचा आला दक्षिण, या रीतीने. जर मी हे दोन्ही जॉईन केले असे हा उत्तर आणि दक्षिण, आलं लक्षात? इकडचा उत्तर, इकडचा दक्षिण, ही बाजू ऊर्ध्व बाजू आणि ही अधबिंदू आणि ऊर्ध्व बिंदू. ऊर्ध्व म्हणजे वरचा भाग आणि हा खालचा भाग. याच्यामध्ये आपण पाहिलं तर मी इथं उभा राहिल्यावर मला हा जो आकाश आहे हे काय समजतंय, मला काय दिसतं तुम्हाला की ही जमीन आहे आणि हा काय पूर्ण पृथ्वीचा आकाश आहे वरचा भाग. मग तुम्हाला जिथे हे टेकलेलं दिसतंय तर याला काय म्हणतो आपण? क्षितिज. काय म्हणतो त्याला? क्षितिज. पण ते खरोखर टेकलेलं आहे का?
नाही.
ते आभासी. कसं आहे? आभासी. मी इथून किती आपण जोपर्यंत माझी नजर जाते तिथं मला असं वाटतं की हे आकाश त्या जमिनीला काय झालेलं आहे? टेकले. पण जस जसं आपण पुढे जाऊ तसं वाटेल का आपल्याला?
नाही.
नाही, कारण पृथ्वीचा आकार गोल असल्यामुळे तो आपला काय होतो? भास होतो. काय होतो तो आपल्याला? भास. म्हणजे जिथं जमिनीवर आकाश टेकलेलं ती जी स्थिती आहे त्याला काय म्हटलं जातं? क्षितिज. काय म्हटलं जातं? क्षितिज. याच्यामध्ये आपण विषुववृत्त मी तुम्हाला सांगितलं हा भाग, इकडचा वरचा टोक आहे उत्तर ध्रुव, खाली आपण आहे तर तो दक्षिण ध्रुव. खालचा तो जी रेष दिसते ही तिरपी, कारण ती कललेली ना अशी, हा कललेली असल्यामुळे हा फक्त पृथ्वीचा मध्यबिंदू काढलेला आहे, पण प्रत्यक्षात मध्यबिंदू आहे का नाही. पृथ्वी कललेली म्हणून आपण या सहाय्याने, याच्या सहाय्याने तो आपण काय केलेलं आहे, कललेल्याच्या हिशोबाने साडेतेवीस अंशावर तो आस टाकलेला आहे, की ज्याला आपण उत्तर ध्रुवावरचं टोक आणि खालचं टोक दक्षिण ध्रुव म्हणून ओळखलं जातं. आता याच्यामध्ये विषुववृत्तीय हा जर मी असा ठेवलेला आहे म्हणजे हा कोणता भाग आला, विषुववृत्तीय. मधला जो गोल आहे तिथं दोन्ही बाजू जॉईंट होतात, या पृथ्वीचे दोन सारखे भाग होतात, ती रेषा म्हणजे कोणती रेषा, विषुववृत्त. मग आकाश आणि अवकाश, आकाश आणि अवकाश, अवका आकाश म्हणजे काय, आपल्याला या वरचं दिसतंय ते आकाश, पण त्या आकाशाच्या पलीकडे, आकाशाच्या पलीकडे आपण जाऊ तर त्याला आपण काय म्हणू, अवकाश, ज्याला आपण स्पेस म्हणतो. Sky and space, sky and space. या दोन्ही गोलार्धावर तुमच्या लक्षात आलं, उत्तर गोलार्ध दक्षिण गोलार्ध, पृथ्वी कललेली जी आहे हा तिचा ऊर्ध्व बिंदू, खालचा अध बिंदू. हा या गोष्टी याच्यावर लक्षात आल्या तुमच्या? हा समजलं नाही आता? क्षितिज म्हणजे काय, की जिथं हे आकाश जमिनीला टेकल्याचा भास आहे, हा भास आहे, प्रत्यक्ष ते टेकलेलं नाही, प्रत्यक्ष ते टेकलेलं नाही, त्याला आपण काय म्हणतो, क्षितिज असे म्हणतो.